नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके शरद पवार गटात गृहप्रवेश करणार असल्याचे राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलले नक्की पाहूया.
सातारा हा राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बालेकिल्ला आहे, सलग खासदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. सातारा तुम्ही मागितलाय का किंवा साताराबाबत काय डिसिजन?
अहो, मी मागेच सांगितलेलं आहे, बहुतेक सिटिंग जागा तिथं चर्चा होत असताना ज्याला त्याला सोडायच्या अशा प्रकारची चर्चा प्राथमिक झालेली आहे. त्याबद्दल आता अंतिम चित्र आम्हालाही पण लवकरात लवकर स्पष्ट करावं लागणार आहे, कारण 14-15 तारखेला देशामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस कार्यक्रम जाहीर होईल, त्याच वेळेस फॉर्म कधी भरायचे, माघार कधी, छाननी कधी, मतदान कधी, हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल.
निलेश लंके
निलेश लंकेबाबत
नाही नाही, हे तुम्ही चर्चा करताय, ते तुम्ही चर्चा करताय, त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही.
निलेश लंकेबाबत काय दादा?
मी सांगितलं ना बाळा की त्याच्यात चर्चा तुम्ही करताय, आम्ही कुणी चर्चा केली नाही आणि तुम्ही जी चर्चा करताय त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही.
निलेश लंके शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत.
निलेश लंकेबाबत जाणार.
काल तुमच्याच प्रेसला निलेशनी काय सांगायचं ते सांगितलेलं आहे, मी पण त्याचं ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे ज्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करता त्यांनीच उत्तर दिलेलं असताना पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये उत्तर देण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
सुनील शेळकेंच्यावर
चला, धन्यवाद.
छोटे घटक पक्ष आहेत,
पवार साहेबांनी
पण
विशेषतः महायुतीमधले जे छोटे घटक पक्ष आहेत ते विशेषतः भाजपवर नाराज दिसत आहेत. महादेव जानकर यांनी थेट भाजपनं धोका दिल्याचं.
त्या संदर्भामध्ये वेगवेगळे जण वेगवेगळे मत व्यक्त करतात, त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची नोंद घेऊन काय तो मार्ग काढतील.
सुनील शेळकेंच्या बद्दल पवार साहेबांनी मोठी टीका केली होती.
हे का वरिष्ठांनी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्याबद्दल मी त्यांनी पण काय मत व्यक्त केलं तेही ऐकलेलं आहे आणि नंतर सुनीलनी पण त्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. ह्याबद्दल मी परवा पुण्यामध्ये कार्यक्रम होता त्यावेळेस टर्मिनलचं उद्घाटन होतं एअरपोर्टच्या, त्यावेळेस मी माझी भूमिका मांडलेली आहे. शेवटी काय होतं, आम्ही जर आता मी आज आलो कराडला, तटकरे साहेब आले, बाकीचे सगळे सहकारी आले, आम्हाला जे कोणी जवळ येऊन काही सांगितलं तर आम्ही पण त्याची शहानिशा केली पाहिजे. उद्याच्याला <clears throat> आम्ही आलो आणि इथं गर्दी नसेल तर ही गर्दी कुणामुळे नाही, तर बाळासाहेब पाटलांनी दबाव आणला म्हणून गर्दी नाही, त्याच्यात काही अर्थ नाही. बाळासाहेबांचा तो पिंड पण नाही किंवा काही नाही. मी अनेक वर्ष त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि अनेकदा त्यांना म्हणजे मागे अपक्ष म्हणून पण निवडून आणण्याचं काम इथल्या जनतेने केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस ब्रीफिंग आम्हाला होतं त्यावेळेस त्याच्यात तथ्य आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे. आता मी इथं सभा लावली किंवा सभा लावल्यानंतर आम्ही तटकरे साहेबांना बोलवलं आणि तटकरे साहेबांना गर्दी कमी दिसली, एकदमच उपस्थिती आहे. साहेब आम्ही खूप प्रयत्न केला हो, पण ते नितीन पाटलांनी फार विरोध केला, त्याच्यामुळे माणसं आली नाही. अरे नितीन पाटलाचं कशाला नाव घेता, त्यानं त्यानं ओळखलं पाहिजे. कारण नसताना हा सुनील तसा नाहीये, त्याचा स्वभाव तसा नाहीये. मी पण अनेक कार्यकर्त्यांना ओळखतो. जरी आमचे राजकीय वेगवेगळी भूमिका असली तरी देखील शेवटी काय आम्ही एकमेकाचे दुश्मन नाहीये. त्याच्यामुळं आता पण मी इथं खासदार जागेवर मला भेटले, बाळासाहेब भेटले, इतर सहकारी भेटले, आम्ही एकमेकाला नमस्कार करतो. ही आपली मराठी संस्कृती आहे, मराठी परंपरा आहे, त्या पद्धतीने आपण पुढे जायचं.
दादा,
महाराष्ट्रात
बारामतीच्या व्यापाऱ्यांनी मेळावा घेतला नाही अशी खंत व्यक्त केली आहे शरद पवार यांनी.
आशा आणि
नाही, मला काही माहिती नाही, मी बाहेरच आहे. उद्या आज मी इकडंच आहे. मी 14 वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल. मला त्याच्यातलं माहिती नाही, असं कधी होत नाही खरं तर. मी माहिती घेऊन काय नक्की घडलं.
दादा, आशा आणि गट प्रवर्तकांचा प्रश्न बरेच दिवस पेंडिंग आहे. तुम्ही म्हणला होता अधिवेशनाच्या अगोदर.
नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. आशा वर्करचा प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढलाय, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढलाय. लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतोय, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारनी मदत केली पाहिजे, काही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
रोहित पवार यांना
चल आता तुला काय?
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.